मी काल मला माध्यमांच्या माध्यमातून आपल्या समजलं की ज्या टी आपल्या मीडियाच्या माध्यमातून काही बातम्या दाखवल्या गेल्या की लाडक्या बहिणीच्या बाबतीमध्ये योजनेबाबतीमध्ये आम्ही नाराज आहोत खरं तर ती कालची बातमी कदाचित मी कदा मला आपल्या सांगायला हरकत नाही की इंदापूर पंचायत समितीमध्ये कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमासाठी अनेक सरपंच अनेक तिथं नागरिक उपस्थित होते आणि उपस्थित असताना मी एवढंच त्यांना म्हटलं होतं की निधीच्या बाबतीमध्ये लाडकी बहिणी नवीन योजना आहे त्यामुळे थोडी पूर्वी अडचण होत होती परंतु येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये सगळी गाडी रुळव आलेली हा मी फक्त आता गाडी रुळव आलेली ह्या योजनेमुळे थोडं हे होती ह्याचा अर्थ त्या योजनेला कुठला माझा विरोध नाही किंवा विरोध असायचे कारण पण नाही उठी योजनाच आम्ही आणलेली आमच्या महायुती सरकारने योजना आणलेली आमच्या लाडक्या बहिणींसाठी योजना आणलेली आहे परंतु तो कालच्या त्या बातमीचा थोडा चुकीचा अर्थ विपायर केला गेला आणि आपल्याला जर पाहायचा असेल तर कालची ती माझ्याकडे तो व्हिडिओ पण मी ज्या लावतो तो व्हिडिओ पण माझ्याकडे आहे गाडी रुळवत येते दोन तीन महिने पाठीमागं अडचणी थोड्या येत होत नवीन योजना असल्यामुळे अडचणी येत होत्या पण आता गाडी रुळवलेली याचा अर्थ माझ्या त्या लाडक्या बहिणी योजनेला विरोध असायचं विरोध असणं किंवा हे असणं बनणं हे चुकीचं होतं ही योजनाच आम्ही आणलेली त्यामुळे मला आपल्या माध्यमातून या राज्यातील आमच्या सगळ्या महिला भगिनींना सगळ्यांना आणि आपल्या माध्यमातून सर्व सामान्य माणसाला सांगायचं की ही योजना खूप चांगली योजना आहे आणि या योजनेला आमचं राज्य सरकार कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडून दिला जा, कमी पडणार नाही आणि भविष्यामध्ये ज्याप्रमाणे मुख्यमंत्री आणि आमचे दोन्ही मुख्यमंत्री यांच्या मनात अनेक आमच्या महिला भगिनीविषयी पुढच्या अनेक गोष्टीत त्या बाबतीमध्ये ते तिघं पण त्या बाबतीमध्ये काही पुढे घोषणा करतील परंतु निश्चित प्रकारे कालची बातमीच्या बाबतीमध्ये थोडं चुकीचा व्यापार केला यामुळे हा खुलासा करण्यासाठी मी आज माध्यमांसमोर मा आलेलो आहोत नाही ना, ना, आता हे गोष्ट आपण म्हणण्यापेक्षा ताण म्हणता येत नाही त्याला की आता अचानक एखादी कुठली नवीन योजना शेतकऱ्यांची वीजमाफी असू द्या लाडकी बहीण असू द्या अचानक पैसे त्यामुळे जास्त पैसे लागल्यामुळे इतर योजना थोडा उशीर होतोय परंतु याचा अर्थ ताण वगैरे सरकारला ताण असं आपल्याला म्हणता येत नाही परंतु मी तुम्हाला एवढंच सांगतो की मला फक्त आज मी तुमच्यासमोर जो उभा आहे तो विनाकारण माझ्या काही गोष्टीचा माझ्या बोलण्याचा अर्थ असा ग्रामीण भागामध्ये आपण निधी वगैरे सुटी सरपंच उपसरपंच येत असतात थोडं आमची अडचण आहे हा निधी लवकर आला नाही मग त्यांना थोडं आपण एक समजवणीच्या भाषेत तुम्ही काळजी करू नका थोडा ताण परंतु हळूहळू आपली परिस्थिती सुधारते आणि ह्या बाबतीमध्ये असा हा माझा खुलासा होता पण याचा जर चुकीचा अर्थ निश्चित प्रकारे थोडा काल घेतला गेला आणि हे तुमच्यासमोर खुलासा करण्यासाठी आज मी हा खुलासा करतोय